दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले, तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या. आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला. आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांनो, मंत्री महोदयांना सन्मानाने वाटा लावा, पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन, नाही तर इथंच बसून राहा, जी आर घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमका प्रॉब्लेम, आपला डिझेल वाचन तेवढंच. ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका, हा म्हणून अरे, कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आज कळालं गरिबाची ताकद किती मोठी आहे.
जय! हे आवाज असा पाहिजे, शिवनेरीवरती आवाज गेला पाहिजे, शिवनेरीवरती. छत्रपती शिवाजी महाराज की.